Bigg Boss Marathi पाचच्या घरात भाऊचा धक्का या कार्यक्रमामध्ये निकी आणि अभिजितचा रोमॅन्टिक असा डान्स चालू आहे आणि ते खूप सुंदर असा डान्स करत आहेत आणि सगळे जे घरातील सदस्य आहेत त्यांना प्रतिसाद देत आहेत आणि टाळ्या वाजवून म्हणजे त्यांना प्रोत्साहितसुद्धा करत आहेत. तर आज भाऊच्या धक्क्यामध्ये खूप छान असा म्हणजे कार्यक्रम रंगलेला आहे. आता निकी आणि अभिजितचं डान्स आणि सूरज आणि जान्हवीचं डान्स पण खूप सुंदर असं झालेलं आहे. अप्रतिम असं डान्स केलेला आहे जान्हवी आणि सूरजनं. आणि सूरज हा मराठी गाणं कोंबडी पळाली या गाण्यावर त्याने इतकं सुंदर डान्स केलेला आहे की सर्वांनी टाळ्या वाजवलेल्या आहेत आणि असं म्हणजे आह वाह अशा पण म्हणजे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि नंबर एक असं प्रतिक्रिया दिलेली आहेत. रितेश देशमुख सरांनी पण चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणि रितेश देशमुख सर काय म्हणतात की तुम्ही जे काही करता त्याचा आरसा दाखवायचं काम माझं आहे, तुमच्या चुका दाखवणं, तुम्ही जिथं बरोबर खेळलात त्याचं कौतुक करणं हे सुद्धा माझंच काम आहे. आणि मी ज्याच्याबद्दल बोललो त्यांनी विचार करा आणि मी ज्याच्याबद्दल नाही बोललो त्याच्याविषयी तुम्हाला जास्त विचार करायची गरज आहे आणि असं म्हणतं आणि गुड नाईट असं म्हणून मग सगळ्यांना म्हणजे भाऊचा धक्का या कार्यक्रमाचा म्हणजे शेवट करतात. तर भाऊचा धक्का हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट करा.